तीन वर्षापूर्वी जेव्हा धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवण्यात आलेलं होतं आणि त्या संदर्भामध्ये करुणा मुंडेंना अटक झालेली होती. अनेक दिवस ज्या आहेत त्या जेलमध्ये होत्या. आणि आज महंत नामदेव शास्त्रीजी, तुम्ही ज्या मुलाची बाजू घेताय, ज्या मुलाच्या मुलाचं कौतुक करताय, त्यांचीच ती पत्नी आहे ना. धनंजय मुंडेंनी स्वतः त्या पत्नीला अडकवण्याचा प्रयत्न केला. मी जो आता व्हिडिओ पाठवलेला आहे त्यामध्ये आपण जर बघितलं तर परळीमध्ये जेव्हा करुणा मुंडे पोचल्या होत्या तेव्हा काही पोलिसांनीच जे आहे ती डिक्की उघडली आणि त्याच्यामध्ये ती पिस्तूल ठेवण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्यातला जो गुलाबी ड्रेस आणि पिवळा स्कार्फमध्ये जो कोणी दिसत आहे तो पोलीस आहे, सचिन सानप. आजूबाजूलाही अनेक सगळे पोलीस आहेत, त्यांची मी नावं पाठवलेली आहेत. मग भास्कर केंद्रे असेल, गीते असतील, अनेक पोलीस कर्मचारी होते ज्यांना हे सगळं माहीत होतं. म्हणजे पूर्वनियोजित कट रचून आपल्याच बायकोला अडकवणारा, याचं कौतुक तुम्ही कसं काय करता? मग तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा नाही असं कसं म्हणता? बरं, त्याच्यानंतर स्वतःच्या पत्नीला जेलमध्ये पाठवणं, मला वाटतं की एवढी क्रूरता कुणाकडेच नसेल. मला महंत नामदेव शास्त्रींबद्दल आदर आहे, परंतु एकदा दोन्ही बाजू तपासा आणि सत्याची बाजू आवर्जून घ्या.